बलिदानाच्या भिंती उभारून कार्यकर्तृत्वाचा कळस चढवला जातो तेव्हा हे स्वराज्य उभे राहते. हे स्वराज्य उभे राहण्यासाठी अनेक मावळ्यांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. त्या बलिदानाची जाणीव ठेवणे हीच महाराजांना खरी आदरांजली ठरेल. आज आपण शिवजयंती साजरी करतो, तीन चार शिवव्याख्यान ऐकतो आणि शेजारच्या नाक्यावर जाऊन बसतो. तेथून एक मुलगी जात असते तेव्हा आम्ही म्हणतो बघ ती आली आणि माव स्वतःला मावळा समजतो शिव छत्रपतींचा. मावळा कसा असावा त्यावर एक उदाहरण सांगते. मावळा असावा मुरार बाजींसारखा, ज्याने पैज लावली आपल्या प्राणाची. तेव्हा दिलेर खान म्हणाला, रुक मुरार, हा किल्ला तर मीच घेईन, तू माझ्याकडे ये, मी तुला हिरे मोती जहागिरी देईन. तेव्हा मुरारबाजी म्हणाले, अरे दिलेर, आम्हाला वक्त बैमान झाला आहे, पण आम्ही मराठे रक्ताला कधीच बैमान होत नाही. म्हणूनच माझा राजा म्हणायचा, एक एक मावळा म्हणजे एक एक किल्ला आहे. मावळा गेला तरी सुद्धा किल्ला जाणार नाही. म्हणूनच म्हणतात ना, जगणारे ते मावळे होते, जगविणारा तो महाराष्ट्र होता. जगणारे ते मावळे होते, जगविणारा तो महाराष्ट्र होता. स्वतःच्या कुटुंबाला सोडून जनतेकडे मायेने हात फिरवणारा तो जिजाऊंचा शिवबा होता, तो जिजाऊंचा शिवबा होता. तीनशे पन्नास वर्ष उलटून गेली तरी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज मी म्हटलं की आपल्या तोंडातून जय कधी बाहेर पडतं हे आपलं आपल्याला सुद्धा कळत नाही. हे स्वराज्य उभं राहण्यासाठी प्रत्येक मावळा हा मरायला आणि मारायला तयार होता.
धन्यवाद. गुरुपूजामुळे धन्यवाद. या ठिकाणी पालखीचं आगमन झालेलं आहे. या पालखीच्या पाठीमागे तीन फेऱ्या सर्वांनी शिवाजी महाराज भोवती मारायच्या आहेत. पालखीच्या पाठीमाग सर्वांनी तीन फेऱ्या मारायच्या सर्वांनी, आणि या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा गोंधळ होणार नाही, कोणालाही त्रास होणार नाही, कुठल्याही प्रकारची इजा पोहोचणार नाही, याची दक्षता सगळ्यांनी घ्यायची आहे. ही पालखी तीन दक्षिण प्रदक्षिणा झाल्यानंतर या ठिकाणी सर्वांनी उभं राहायचे आणि जिजाऊ वंदना होईल, त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांची आरती होईल. पुन्हा एकदा सर्वांना विनंती आहे की आपण शिस्तीचं पालन करायचं आहे, कुठल्याही प्रकारचा गोंधळ होणार नाही याची तर दक्षता घ्यायची आहे. सर्वांना पुन्हा एकदा या पालखीच्या पाठीमागं आपण दक्षिणा घालण्यासाठी सर्वांना विनंती करतो. हा काय अन्वेष आढावा पोवाडा म्हणणार आहे. गाणं गाणं.
मावळे आम्ही, वादळ आम्ही, अरे मरणाचं भी काळ आम्ही, रणमस्ताची जात माझी, अरे भ्या कुणाला जाऊ तोड प्रेमी तलवारीशी, नात हे मातीशी, ठाकर सरनवरची रोजड खायाची, दैतेच्या राधतो आम्ही हातडत त्याच, टिकत नाही जवळ जवळ झुंजत रायाच, तुकडे तुकडे झाले तरी बी कणाकणान झुकतो र. शिवबाळाज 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 राजार, शिवबाळाज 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 राजार. मेल्यावर जाग यावी अशी त्याची भासाड, आ मेल्यावर जाग यावी अशी त्याची भासाड. मराठी मातीची तोच आहे भासाड. दुश्मनाला धाक दई शिवरायाचं नावड, दुश्मनाला धाक दई शिवरायाचं नावड. शंभू शंकराचं नव राजगड दावड. शिवबाळाज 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 राजार, शिवबाळाज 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 राजार. इथं पाय ठेवण्याआधी चार दोस्ता कडबड, कणकण दुग्ध म्हणला शिवरायाचा आधार. वाढव्या वनवा कसा कसा तुला झेपलं, वाढवा वनवा कसा कसा तुला झेपलं. मराठा युवाता मराठा युवता उभी बादशाही ठोकलं. शिवबाळाज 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 राजार, शिवबाळाज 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 राजार. छत्रपती शिवाजी महाराज की.
पालखीची प्रदक्षिणा होत आहे. सर्वांनी पालखीच्या पाठीमागं या प्रदक्षिणेमध्ये सामील व्हायचं आहे. अतिशय उत्तम असं नियोजन या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी सर्व पक्ष आणि संघटना आणि सर्व शिवभक्त या पालखीच्या आयोजना नियोजनामध्ये सक्रियपणे सहभागी आहेत. ही पालखी या ठिकाणी समोर येऊन या ठिकाणी माईक इकडे इकडे इकडे.
शंकरांना देशमुख आपल्याला विनंती आहे, आपण आपली पालखी समोर घ्यायची आहे आणि सर्व शिवभक्तांना विनंती आहे, या पालखीच्या तीन प्रदक्षिणा होतील. त्यानंतर रीतसर छत्रपती शिवरायांच्या स्मारकासमोर राजमाता मासाहेब जिजाऊ साहेबांची वंदना होणार आहे. वंदना झाल्यावर लागली छत्रपती शिवरायांची आरती या ठिकाणी होणार आहे. तरी कृपया सर्वांनी पालखी पालखीच्या पाठीमागे राहावं, पुढे कोणी जाऊ नका. सर्वांना विनंती आहे, आपल्याला पालखी सोबत चालायचं आहे आणि सोबत आलेल्या फेरीवाले अगोदर पालखी सोबत चालतील, त्यानंतर बाकीच्यांनी आपल्याला महाराजांना तीन प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तरी सर्वांना विनंती आहे, तीन प्रदक्षिणा झाल्यावर लागलीच या ठिकाणी आरती होणार आहे. सर्व शिवभक्तांनी आरतीला व्यवस्थित शिस्तीमध्ये उभं टाकायचे अशी सर्वांना पुन्हा पुन्हा विनंती करण्यात येते.
या ठिकाणी छत्रपती शिवरायांची आरती म्हणणारे सर या ठिकाणी त्यांनी यायचं आहे. माता जिजाऊंची वंदना घेण्याकरता आपल्या जिजाऊ संस्थानाकडून या ठिकाणी बाळासाहेब यादव सर आलेले आहेत, आपले भालेराव सर आलेले आहेत, रसाळ सर आलेले आहेत. तरी छत्रपती शिवरायांची आरती म्हणण्याकरता शंकरानंद देशमुख यांच्यासोबत आलेले आपले शिवरायांची आरती म्हणणारे त्यांनी या ठिकाणी स्टेजवर यायचं आहे, कारण आपल्याला या ठिकाणावर माईक मध्ये आरती होणार आहे. तर कृपया आपण स्टेजवर येऊन या ठिकाणी थांबायचं आहे.
पती, भूपती, प्रजापती, अश्वपती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वैष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय वतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज, योगीराज, श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
धन्यवाद.
ट्रस्टी पाहतात ते आपलं मनोगत व्यक्त करेल.
विजयासारखी तलवार चालून गेले, विजयासारखी तलवार चालून गेले, विजयासाठीने हिंदुस्थान हलून गेले. विजयासारखी तलवार चालून गेले, विजयासारखी तलवार चालून गेले, निद्या छातीने हिंदुस्थान हलून गेले, निद्या छातीने हिंदुस्थान हलून गेले. मुद्रा नावे घेऊन हजारो शतांना लढून गेले, त्यांना स्वर्गात गेल्यावर तेहतीस कोटी देवांनी झुकून मुजरा केला. असा मत मराठा शिपावून गेला, असा मत मराठा शिपावून.